هذا <applause> يا <applause> <applause> काय सांगशील शेतामध्ये कांद्याचा सडा टाकलेला आहे ज्या पिकाला तर हाताच्या फोडासारखं जपून मोठं केलं आणि तेच पीक आता या ठिकाणी फेकून दिले काय कशामुळे ही वेळ आली काय सांगशील कांदा फेकून देण्यामागचं कारण म्हटलं तर गेल्या दोन दिवसापूर्वी सोलापूर मार्केट यार्डात दा कांदा विक्रीसाठी घेऊन गेलो होतो विक्रीसाठी घेऊन गेलेल्या कांद्याला प्रति किलो एक रुपये दोन रुपये असा भाव लागला त्यातील काही कांदा विकलाही गेला नाही त्याच्यामुळे पदर भाडा असेल आडत असेल हमाले असेल हे पदर किशातून देण्याची वेळ आली त्याच्यामुळं हा कांदा तिथं नेऊन जर किशातून पदरमुड द्यायची वेळेत असेल तर हा कांदा न्यायचाच कशाला का त्यामुळे हा कांदा इथंच असा रानात फेकून दिलेला आहे आणि तिथं नेऊन डबल पैसे आपल्या किशातनं भरण्यापेक्षा हा कांदा असाच तिथं फेकून दिलेला आहे काय ह्या कांद्याला खर्च म्हणजे मी माझ्या शेतामध्ये एक एकर कांदा लागवड केली होती खाता असल बिया असल कीटकनाशक असेल फवारणी असेल यासाठी मला एक सत्तर हजार रुपये खर्च आलेला आहे आणि हा खर्च सकट निघत नाही त्याच्या म्हणजे किशातून आता कर्ज काढून एकतर हे एक शेती केली त्याच्या दुष्काळी परिस्थिती सोयाबीनला भाव नाही इतर कापसाला भाव नाही त्याच्यामुळं हा कांद्याला भाव न मिळाल्यामुळं हा असाच फेकून देण्यात आलेला आहे आणि एक एक कांद्याला खाता असेल बिया असल कीटकनाशक असतील रोजमजुराचे पैसे असतील ही किशातून देण्याची वेळ आली त्याच्यामुळं माझी सरकारला एवढीच विनंती आहे की जेणे ज्या समजा एक तर शेतकऱ्याला हमी भाव द्या आणि जे आत्ता तुम्ही लागू केलेली निर्यातबंदी आहे ते तात्काळ उठवा म्हणजे शेतकऱ्याला जगण्यासाठी काहीतरी एका आशा पल्लवित होतील नाही ना आणि दोन चार पैसे मिळतील त्यामुळे शेतकरी थोडा का व्हायना म्हणजे असं शेतकऱ्याची अडचणी कमी होतील एवढीच विनंती माझी शासनाला आहे मी वैभव शिंदे राहणार नेकनूर तालुका जिल्हा बीड